नमस्कार. आकाश घरी आलेला असतो. बघतो तर काय, भूमी घरातील कचरा काढत असते आणि पोछा मारायला सुरुवात करत असते. तेवढ्यात भूमीकडे आकाशचं लक्ष जातं आणि आकाशला मोठा धक्का बसतो. आकाश भूमीला विचारतो, अगं भूमी, तू हे काय करतेस? त्यावर भूमी म्हणते, अरे आकाश, कचरा काढलाय, आता पोछा मारते, साफसफाई करते मी. त्यावर आकाश म्हणतो, अगं भूमी, ही असली कामं तू करतेस? आपल्याकडे नोकर आहेत ना. तेवढ्यात भूमी म्हणते, हे करायला मला घरातीलच माणसाने सांगितलेलं आहे. त्यावर आकाश म्हणतो, काय म्हणतेस? कोणी सांगितलं तुला हे काम? त्यावर भूमी म्हणते, घरातीलच, तुझ्या आईने आणि पौर्णिमाने. ते ऐकल्यावर आकाशला खूपच राग येतो. आकाश रागारागात आतमध्ये जातो आणि पौर्णिमा, आजी, रागिणी सगळे तिथेच असतात. तिथे आकाश पौर्णिमाला विचारतो, हे पौर्णिमा, तू भूमीला घरातील कचरा काढायला आणि लाडू झाडू पोछा करायला सांगितलंस का? तेवढ्यात पौर्णिमा गडबडते. पौर्णिमा काही बोलणार तेवढ्यात रागिणी म्हणते, हे पौर्णिमा, तुला काही कळत नाही का? रागिणीने आता पौर्णिमाला दरडवलेलं असतं, कारण रागिणीने सुद्धा भूमीला कचरा काढायला पोछा मारायला सांगितलेलं असतं. तिचं सत्य समोर येऊ नये म्हणून रागिणी पौर्णिमाला ओरडत असते. आकाशच्या बाजूने आता रागिणी सगळं बोलत असते. तेवढ्यात भूमी म्हणते, फक्त पौर्णिमानेच मला कचरा काढायला नाही सांगितलंय, मला कचरा काढायला पोछा मारायला रागिणी आत्याने पण सांगितलेलं आहे. ते ऐकल्यावर रागिणीची बोलती बंद होते. आकाश रागिणीकडे बघत असतो आणि म्हणतो, काय आई, तू सांगितलंस भूमीला कचरा काढायला नाही पोछा मारायला? तेवढ्यात रागिणी म्हणते, नाही नाही बाळा, मी सांगेन का तिला, मी असं काही बोलले नाही. तेवढ्यात भूमी म्हणते, आत्या आता खोटं बोलू नका, माझ्याकडे तसा पुरावा सुद्धा आहे. भूमी असं बोलताच आजीला आणि आकाशला मोठा धक्का बसतो. रागिणीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आता भूमी पुरावा दाखवल्यावर रागिणीचं आकाश काय करेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.